नमस्कार, मी धीरज मानमोडे, Krushi Pradhan TVमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
जागतिक महिला दिनानिमित्त स्त्री शक्ती उत्सव डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे 21 मार्च रोजी साजरा करण्यात आला. यावेळी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला, रिलायन्स फॉउंडेशन माहिती सेवा, कृषी विज्ञान केंद्र अकोला व माविम अकोला यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रिलायन्स फॉउंडेशन माहिती सेवा अंतर्गत ज्या महिलांनी प्रेरणा घेऊन गावाकरिता आदर्श निर्माण केला त्यामध्ये सौ वंदना दिगांबर राहणार कोठा व सौ संगीता नैताम खैरगाव देशमुख यांची निवड विद्यापीठातर्फे करण्यात आली होती व त्यांचा या दरम्यान सत्कारही करण्यात आला. तसेच विदर्भातील ज्या शेतकऱ्यांचे माती परीक्षण फाउंडेशन मार्फत करण्यात आले आणि तसेच रिलायन्स फॉउंडेशन अंतर्गत 984 लोकांना टेक्स्ट SMS सेवेचा डॉक्टर प्रदीप इंगोले विस्तार शिक्षण संचालक व ॲडव्होकेट ललिताताई पाटील यांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान उपस्थित 1000 महिलांचे व्हॉइस मेसेज सेवेकरिता नव्याने नोंदणी करण्यात आली.
आज जागतिक महिला दिनानिमित्त जो महिला सक्षमीकरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, त्यामागची मुख्य भूमिका हीच होती की महिला आजच्या युगामध्ये सक्षम तर आहेच, पण समर्थ पण आहे. आपण जवळपास 17 सत्कार इथे विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिलांचे केलेले आहे आणि त्याच दृष्टीनं हा कार्यक्रम रिलायन्स, त्याप्रमाणे कृषी KVK Akola विद्यापीठ आणि माहीम यांच्यामार्फत हा कार्यक्रम इथे घेण्यात आला आणि दरवर्षी हा आम्ही कार्यक्रम घेत असतो.
यावेळी रिलायन्स फाउंडेशनचे महाराष्ट्र राज्य समन्वयक विजय बारापात्रे, जिल्हा समन्वयक प्रफुल्ल बनसोड, शेतकरी समन्वयक संगपाल वाऊरवाघ यांनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता अथक परिश्रम घेतले. Akshay Pundekar, bureau report, Krushi Pradhan TV, Akola.
आता आपण पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी कृषी प्रधान टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अधिक बातम्या व माहितीकरिता लाईक करा कृषी प्रधान टीव्हीचे फेसबुक पेज. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह. तोपर्यंत नमस्कार.